शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
खुनाचा प्रयत्न या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी धारदार शस्त्र बाळगून दहशत निर्माण करत असताना क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीने बेथेल नगर शरणपूर रोड परिसरात हातात कोयता घेऊन लोकांना धमकावत दहशत पसरवणारा आदित्य नामदेव लष्करे यास क्राईम ब्रँच युनिट एकने ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता तो सरकारवाडा पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या जीवे मारण्याचा प्रयत्न या गुन्ह्यातील आरोपी असून त्याच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा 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 कायद्याचा बालेकिल्ला.
पटकन पत्र टाईप करा पी I ट्रेनिंगला की आपल्या सरकारचं ट्रेनिंग घ्या म्हणून. अजून अजून कोणतं ट्रेनिंग सांगितलं तुम्हाला?
बोलत राहा रे. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कणिक, पोलीस उपआयुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक आंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, किरण शिरसाट, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, प्रशांत मरकड, विशाल काठे, विशाल देवरे, संदीप भांड, मिलिंदसिंग परदेशी, नझीम खान पठाण, रोहिदास लिलके, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, राम बर्डे, विलास चारोस्कर, मनीषा सरोदे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.